काय सांगू कशी आता बोलू कशी, काल स्वप्नामध्ये माझा
हा.
पण किशोरीने मस्त
सजना ग. अरे <laughs> नाही, खूप आठवणी आहेत ॲक्चुअली माहेरची साडीच्या. आणि जसं सगळेच बोलले की ऐतिहासिक सिनेमाचा एक भाग आहे मी, ह्याच्यातच मला खूप अभिमान वाटतो माहेरची साडी. कारण मी आजही कुठे गावाखेड्यांमध्ये पण गेले किंवा कुठेही गेले तर ते म्हणतात, अरे तुम्ही माहेरची साडीमध्ये बिजली केलं होतं ना? म्हटलं हो हो. <laughs> म्हणजे
तिच्या गाण्याच्या पिक्चरायझेशनच्या वेळेस छोटासा ऍक्सिडेंट झाला पायाला तिच्या.
हां, तेच मी आता सांगणार होते.
हो, त्याच त्या सांगणार आहेत.
मी पूर्ण गाणं छान झालं, आपले सुबलता सगळं कोरिओग्राफी करतायत, मुली आहेत आसपास, त्यांच्याबरोबर खेळण्याचं, बागडण्याचं, इकडे तिकडे धावपळ करत करत चालू होतं ते गाणं. आणि शेवटी असं होतं की ओढ्यामध्ये जाऊन मग आपलं आपण खेळतायत सगळ्या मुली.
हं, हं.
आणि मी आणि त्या सख्या माझ्या, आम्ही सगळ्या गेलो ओढ्यामध्ये, त्या पाण्यामध्ये गेलो आणि अशा हात वगैरे वगैरे करतोय आणि तेवढ्यात मला कळलं की माझ्या तळपायाला एक मोठी काच अशी खचकन घुसली आहे. आणि मी म्हटलं आता तेव्हा निगेटिव्हचा जमाना, रिटेक तर करू नाही शकत, म्हणजे प्रोड्युसरचं नुकसान जर मी आधीच ओरडले, किंचाळले, म्हटलं शो मस्ट गो ऑन. त्यावेळेसही थोडंसं असं असायचं मनामध्ये की आपण थांबलं नाही पाहिजे, कंप्लीट केला पाहिजे शॉट. तर तसं ते हसत खेळत सगळं झालं झालं झालं, जेव्हा त्यांनी शिट्टी मारली कट असं बोलले, तेव्हा मग मी म्हटलं अरे या लवकर, मला लागलंय लागलंय. मी ऑलमोस्ट माझं रडून निघालं होतं की इतकी ती काच ती अशी रेंगाळली होती माझ्या पायामध्ये बराच वेळ. आणि मग सगळ्यांनी मला उचलून मग त्या काठाशी आणलं आणि पाणी पूर्ण ते लाल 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 वगैरे झालं होतं.
हं.
तो एक म्हणजे असं अविस्मरणीय किस्सा आहे. तुम्ही ॲक्च्युली सगळीकडे सांगते की इतका सुपरहिट सिनेमा, इतकं सुपरहिट गाणं, पण काही काही अशा गोष्टी असतात की त्या कुठे आपल्याला टच होतात, पण ते मला वाटतं की तेही करणं गरजेचं असतं एखाद्या हिट सिनेमासाठी. ते आपलं म्हणतात ना की खून पसीने की कमाई, तसं त्या सिनेमाचं असं मला वाटतं. आणि त्यानंतर माझा वाढदिवस नेमका त्या शेड्यूलमध्ये आला होता, आपल्या इंगवलीच्या ह्याच्यातच.
आणि तो पहिल्यांदा ट्रॅक्टर चालवलास मराठी पिक्चर मध्ये.
<laughs> हा, तेच. <laughs> मी माझा वाढदिवस आला त्यावेळेस आणि मी म्हणजे तेव्हा सगळेच लहानच होतो, पण मला खूप असं वाटलं की मी एकटी आहे, माझ्या फॅमिलीबरोबर नाही आहे, खूप मला उदासीनता अशी झाली होती.
दादा पण आले होते.
तर मी आपले माझ्या रूममध्ये होते, मला बोलवलं नव्हतं शॉटला. तर तेवढ्यात सगळ्या सांगितलं की बाहेर आहे, तुला बोलवलंय. म्हटलं हो का, बरं बरं. असं मी सॅड चेहरा घेऊनच बाहेर पडले आणि बघितलं सगळं युनिट उभं होतं आणि दादा आले होते केक घेऊन आणि मस्तपैकी त्यांनी मला गिफ्ट दिलं
वाह!
मजा.
होतं. ते घड्याळ त्यांनी जे मला दिलं होतं, म्हणजे ते अजूनही मी चालू ठेवलंय त्या घड्याळाला.
वाह!
It's a wall clock आणि त्याचे बॅटरी, त्याचं मशीन जे पण ते मी चेंज करत राहते, पण एक ती गोड आठवण दादांची ती मी एक सांभाळून ठेवलेली आहे. तर अजून किस्सा म्हटलं तर ट्रॅक्टर, त्या काळात ट्रॅक्टर चालवायला सांगितलं होतं मला आणि <laughs> जेमतेम माझ्याकडे गाडी चालवायचा लायसन्स होता आणि मी गाडी पण विशेष चालवायला सुरुवात अजून नव्हती केली आणि ते म्हणाले ट्रॅक्टर चालवायचा आहे.
ओह! हं.
परत ॲक्शन सीन, ॲक्शन सीन म्हटल्यावर त्या
हं.
विलनच्या पायावरून.
विलनच्या पायावरनं मला गाडी न्यायची होती, ट्रॅक्टर न्यायचा होता. म्हटलं तेव्हा जर सोशल मीडिया असतं तर तो सीन केवढा मोठा झाला असता.
हो. <laughs>
<laughs> तो म्हणजे असा आता त्याचा एवढा गाजावाजा झाला असता की म्हणजे आता आर्ची आपल्या सैराटमध्ये चालू आहे, तिचा गाजावाजा झाला तसा किशोरीनं
हा.
हो, हो.
ह्याच्यात चालवला ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर चालवलं.
हा ट्रॅक्टर चालवला, त्यात ॲक्शन सीन.
<laughs>
तर
हं.
पण किशोरी, मला हे जास्त विशेष वाटतं की सोशल मीडिया नव्हता,
हं.
हो.
तरी सुद्धा एक्झॅक्ट
काहीच नव्हता, फक्त प्रिंट मीडिया, रेडिओ पब्लिसिटी एवढ्या वाहिन्याही नव्हत्या, तरीही maherchi sadi घरोघरी पोचला.
पोहोचला.
हो.
ॲब्सोल्युटली.
हे फक्त विजय कोंडकेंचं श्रेय आहे खरंच.
विजय कोंडकेंमुळे. तर त्यांचं ते marketing
<chuckles>
Marketing and distribution.
स्किलच ना, म्हणजे मास्टर स्ट्रोक मारला त्यांनी की असंही मार्केटिंग होऊ शकतं.
मेहनत.
म्हणजे फक्त न्यूजपेपर किंवा टीव्ही वगैरेचं, रेडिओ वगैरेचं नाही, तर त्यांनी
हं.
हो,
होर्डिंग, इंटिरियर
पर्सनली पर्सनली त्यांनी सगळ्यांना गावाखेड्यांमध्ये पोहोचले ते पर्सनली.
आणि मोर दॅन एनिथिंग एल्स ना, त्यांना ग्रासरूट
आणि त्यांनी ट्रक पाठवले, ट्रॅक्टर पाठवले, गाड्या पाठवल्या, सगळ्या ऑडियन्सला म्हणजे इन्व्हाइट केलं.
म्हणजे आपल्या थिएटरच्या बाहेर ते ट्रॅक्टर, होर्डिंग, डे नाईट
रुमाल वाटले, महिलांना रुमाल वाटले. म्हणजे ही सगळी ती संकल्पना म्हणजे त्यांच्या
ओह!
साड्याही वाटल्या.
हो, साड्या तर वाटल्याच.
नाविन्य खरंच, साड्या वाटल्या, नाविन्य खरंच खूप नाविन्य.
पण तुमच्या बाबतीत असा काही किस्सा आहे जसं या दोघांनी सांगितलं, की पहिल्यांदा हे जेव्हा आमच्याकडे सिनेमा घेऊन आले तेव्हा असं घडलं होतं. तेव्हा तुमच्या बाबतीत असं काही घडलं होतं? बिजली जेव्हा तुमच्याकडे आली चालून.
हो. <chuckles> हो, तेव्हा मला आठवतं त्यांच्या घरीच गेले होते. पहिली मीटिंग तिथे होती आणि तेच झालं परत की मानधन काय खरं नव्हतं आणि मी किती बरेच दिवस घेतले ॲक्चुअली होकार द्यायला. पण नंतर मग असं कळलं की अलका करतीये, अजिंक्य करते. म्हटलं चला आपला सगळाच ग्रुप करतोय, तर आपण पण करावी ही film, one of the films अशा हिशोबाने मी पण ती एक्सेप्ट केली. आणि ॲक्चुअली पहिल्या ट्रायलला मी आणि अलका, I remember, आम्ही दोघी एकमेकींना बघून असं आम्ही लिटरली एक्सप्रेशन केले, बोलणार काय? <laughs> बोलणार काय? म्हणजे <laughs> की कसं होणार आहे, ऑडियन्स काय रिसीव्ह करणार आहे, कसा होणार आहे हा सिनेमा.
खरंय. हो, आणि कसं हो काय
पण तो जर काय रिसीव्ह केला लोकांनी आणि आजपर्यंत एवढे 34 वर्ष आणि 35वं वर्ष चालू आहे. पण असं वाटतच नाही की एवढा काळ लोटलाय की अजूनही तो इतका ताजा आहे, सगळ्यांच्या स्मरणात आहे तो सिनेमा, की खरंच म्हणजे मी धन्य आहे की विजयजींनी मला त्या बिजलीच्या कॅरेक्टरमध्ये कास्ट केलं आणि योगायोगाने बिजली म्हटलं तर वीज, माझं सरनेमही वीजच झालं.
<laughs>
<laughs> किशोरी शहाणे वीज.
क्या बात है.
पुढे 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 जाऊन ते सरनेम वीज झालं. <laughs> उषाताई, म्हणजे आम्हाला म्हणजे आजच्या पिढीला आम्हाला तुमची खाष्ट सासू इतकी भावली की आजही पण अर्थात तुम्हाला ओळखल्यानंतर कळतं की तुमचा स्वभाव टोटली वेगळा आहे आणि तुम्ही त्या सिनेमात ज्या पद्धतीने दिसलाय ते टोटली वेगळं आहे.
<laughs>
पण तुमचा पण एक किस्सा आहे, पहिल्यांदा सिनेमा तुमच्याकडे आला तेव्हाचा, तर तो किस्सा ऐकायला आवडेल आणि त्यानंतर अर्थातच ती खाष्ट सासू, त्याचे किस्से.
मला यांच्या घरनं फोन आला, मी बँकेत नोकरी करत होते. मला फोन आला, मला म्हणाले जरा दुपारी आमच्याकडे तिकडे या, वीर सावरकर काय ते आहे आता मला आठवत नाही. तर मी गेले भेटायला, घरी गेले, जरा फ्रेश झाले, बँकेतून घरी गेले, चहा प्यायले, फ्रेश झाले आणि म्हटलं चला बोलवलंय म्हणून मी गेले. मी बसले, कोणक्यानं पहिल्यांदाच बघत होते, दादांना मी भेटले होते पण यांना पहिल्यांदाच भेटले होते. यांनी मला बसवलं, मी बसले अशी, मला सवय आहे मांडीवरच पर्स घेऊन बसायची. थोडी स्टोरी सांगितली यांनी थोडी. मग मला म्हणाले आता गाणं ऐकवतो. त्यांनी गाणं ऐकवलं. मी म्हटलं हो पण लवकर लवकर मला घरी जाऊन जेवण करायचं आहे, कारण मला टाइमपास नव्हता करायचा, कारण उद्या सकाळी परत ऑफिस आहे. म्हटलं महत्वाचं बोला ना.
<laughs> मानधनाकडे या.
पर्स मांडीवर ठेवून बसलेला तुम्ही.
हो, ती मला सवय आहे बसायचं. तर यांनी कागदावर असं लिहिलं, भयंकर मी ती अमाऊंट बघितली, मला धसका बसला. म्हटलं मी येते, म्हणून मी उठली आणि माझा हात धरला, यांनी माझा हात धरला, म्हणाले रागावता का? म्हटलं रागावले नाही, मी रागावलेली तुम्ही पाहिली नाही, मी खूप प्रेमळपणे चाललेली आहे. मग त्यांनी थोडे 2000 त्यात वाढवले आणि लिहिले. म्हटलं नको नको, आपली ओळख झाली आहे, पुढच्या वेळेला आपण एकत्र सिनेमा करूया, आता तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी घ्या. शेवटी जाऊन त्यांनी एक अमाऊंट लिहिली. म्हटलं आता या माणसाला मी काय बोलू, हटतच नाहीये, सोडतच नाही जायला. म्हटलं मरू दे, करून टाकूया.
पण हात सोडला की नाही सोडला?
नाही सोडला, हात सोडला,
हात पण धरून ठेवला.
हात सोडला. म्हटलं जाऊ दे करते, म्हणून मी केला. पण जेव्हा आम्ही करायला गेलो ते जे काय चाललं होतं ते बघून मला जराही वाटलं नाही, एवढे आठवडे चालले, वेड्यासारखं चालवलंय.
चालला चालला, चालवला नाही, चालला.
चालला.
चालवलं म्हणजे लाव, त्याचं
हा, त्यांनी ते केला.
लावला, रिलीज केलं.
भाषांतर कर, रात्रीचे शो लाव.
डे नाईट शो होते किती ठिकाणी
नाही, पण लोक येत होती, म्हणजे का नाही
हो,
येत होते.
लावायचं, म्हणजे लोक भरून.
मी म्हणते चालवणं म्हणजे काय काय शो आतमध्ये पब्लिक नसतं.
नाही नाही, जे
हं.
आता जे चाललंय, जे हल्ली चाललंय,
आता होतं आऊ, असं आऊ होतं, आऊ
हाऊसफुल मध्ये होत.
जे हल्ली चालू आहे,
आता होतं की आतमध्ये पब्लिक नसतं आणि बाहेर
हो.
बाहेर हाऊसफुलचा बोर्ड असतो.
हाऊसफुलचे बोर्ड असतात.
हो.
हो, बुक माय शोवर हाऊसफुल असतात आणि आत गेल्यानंतर थिएटर खाली असतं.
हो. हो हो हो. पण तरी असं आपल्या सिनेमाच्या बाबतीत झालं नाही.
पण तेव्हा होत पण नव्हतं.
सुरुवातीचे 4-5 आठवडे विजयजींना वाटलं आता सिनेमा काय चालत नाही, पण कोंडके बॅनरचा रेकॉर्ड म्हणून 51 दिवस.
नाही नाही नाही, पिक्चर पहिल्या दिवसापासूनच
हो हो का?
हा, पहिल्या
पकडलं. हो,
मी असे किस्से
दिवसापासून पकडलं
कारण ह्याला मी
ऐकले.
मला आठवत आहे, पहिल्या
फोन केला ना
नाही
प्रीमियरच्या दिवशीच
इचलकरंजीला.
नाही, मग मी असे किस्से ऐकले की आपला 51 दिवस करून काढायचा
एक फोन येतो. नाही नाही
नाही नाही,
वगैरे, काही नाही.
नाही नाही, चान्सच नाही.
हे सगळं खोटं आहे.
खोट आहे,
नाही नाही, पहिल्या
ओके.
खोट.
पण हे मला तुला सांगते, हे मला <clears throat> नेहमी फोन करून सांगायचे, आज या थिएटरमध्ये तुला एक बाई असं चपलानी मारायला पाहिजे म्हणाली, त्या थिएटरमध्ये तुला शिव्या, पण
<laughs> हो हो हो.
कॉम्प्लिमेंट.
हे मला सांगायचे फोन करून.
नाही, बॉम्बे लॅबमध्ये शिवी दिली नाही का? हा, यांना अशी शिवी दिली, मी बोलत नाही इथे.
<laughs>
मी म्हटलं ट्रायल झाली, तुम्ही नंबर 1.
<laughs>
हो
पण कसे काय? म्हटलं ज्या वेळेस विलनला शिव्या पडतात हा, तेव्हा त्याचं काम
हो. हा.
हो हो.
सुपरहिट. आणि ते तुम्हाला शिवी पडली, कोण होतं माहीत नाही, बोला मग काय सांगा ना जरा, काय शिवी होती?
ती आऊच्या कामाची पावती खरंच. <chuckles>
म्हटलं मी नाही सांगू शकत.
<laughs>
<laughs> आणि ह्यांना घेण्याच्या बाबतीत पण एक प्रॉब्लेम झाला की आपल्याला कोणतं हे असे आर्टिस्ट पाहिजे, तर मला वैद्य आमचे चांगले कॉमेडी, तर ह्यांचं नाव आलं पुढे.
NS वैद्य. हं.
पण जिथं जिथं मी सांगितलं की या सासूच्या रोलला उषा नाडकर्णीला घ्यायचा विचार, अरे बापरे, हो नका घेऊ, ते फार शिवराळ बाई आहे,
हो.
अरे बापरे.
अजिबात घेऊ नका, असं सगळ्यांनी सांगितलं.
<chuckles>